सुरुवात होते. आता मला सांगा मित्रांनो, एक तर पावसाळी वातावरणात तुम्ही लागवड करताय, त्याच्यानंतर तुम्ही वरखत भरपूर टाकताय शेतामध्ये, झाडं तशी तुमची स्ट्रेसमध्ये असतात कारण ते नवीन वातावरणात आलेले असतात आणि पाऊस जर पडत असेल तर निचरा होऊन जातो खताचा. नवीन मुळी फुटेपर्यंत वर खताचा झाडांना सहसा म्हणजे आमच्या अनुभवानुसार काही फायदा होत नाही. तर मित्रांनो, म्हणून मी सांगतो तुम्हाला, उत्पन्न घ्यायचंय पण कमी खर्चात, म्हणून लागवडीच्या वेळेला आपल्याला कोणतंही वरखत देण्याची गरज नाहीये. आमच्या अनुभवातून सांगतो, आम्ही आमच्या आधीच्याही बागेला कोणतेही वरखत लागवडीत दिलं नव्हतं आणि आताही नवीन बाग लावली आहे 2-3 दिवसापूर्वी, तिलाही आम्ही कोणताही वरखत म्हणजे रासायनिक खत दिलेलं नाहीये. तर मग आपण काय वापरलं? झाडाची जेव्हा आपल्याला लागवड करायची आहे तेव्हा आपण खड्ड्यांमध्ये प्रति झाड म्हणजे 1 ते 1.25 किलो निंबोळी पेंड आपल्याला मार्केटमध्ये गोदरेज या कंपनीची वगैरे किंवा तुम्ही कोणती कंपनी प्रेफर कराल, निंबोळी पेंड आपल्याला घेऊन यायचे मार्केटमधून. निंबोळी पेंडीचं जे पोतं 50 किलोचं वगैरे आपल्याला मिळतं, तर प्रति झाड आपल्याला 1.25 किलो ते 1.5 किलो निंबोळी पेंड ठेवायचे. त्याच्याबरोबर जर आपल्याला चांगलं कुजलेलं सेंद्रिय खत असेल, सेंद्रिय म्हणजे शेणखत वगैरे असेल चांगलं कुजलेलं, तर ते एक सरासरी 1 किलो घ्यायचंय प्रति झाड.
अडचणीत नको जाऊ. लय.
आणि हे जे आहे ते मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला, निंबोळी पेंड आणि शेणखत. हे मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास ही जी जैविक बुरशी येते त्या बुरशी आपण वरती पसरून द्यायचं आणि ते पसरून दिल्यानंतर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केलंय करायचं किंवा याचा पाला करायचा आहे. पाला केल्यानंतर आपल्याला म्हणजे एक सरासरी आपल्याला 1 किलोचं किंवा 50 किलो निंबोळी पेंड, 50 किलो शेणखत किंवा अगदी 70 1 किलो निंबोळी पेंड आणि 50 किलो शेणखत असं प्रमाण घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पाला करून घ्यायचं. हे प्रति खड्डा 2 ते 2.5 किलो टाकून द्यायचंय. आता हे मिश्रण जेव्हा आपण खड्ड्यामध्ये टाकून घेतो, आपला रोपे लावायच्या आधी 1-2 दिवसात हा प्रकार आपण मजुराच्या सहाय्याने करून घ्यायचा आहे. खड्ड्यामध्ये रोपं टाकून, खड्ड्यामध्ये हे खत टाकून घ्यायचं. आता हे खत टाकल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण झाडं लागवड करणार आहे तेव्हा अजून काय करायचं, तर जेव्हा आपण झाडं लागवड करणार आहे तेव्हा बऱ्याचशा वेळेला शेतकरी मला सांगतात की आम्ही मीठ वापरतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मीठ जे आहे हे क्षार आहेत आणि क्षार जे आहे हे आंब्याची जी मुळे असते, जे तंतुमय मुळे असतात, जे आपलं पोषण जमिनीतून घेतात, त्यांचे छिद्र फार छोटे असतात. तर हे क्षार असतात ते ह्या मुळांवरती जाऊन बसतात आणि झाडाचा इंटेक पूर्णपणे थांबतं आणि झाडं सुकून जातात. त्यामुळे कृपा करून आपण मीठ वगैरे हा प्रकार वापरू नका. तर तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव वाटतोय किंवा अगदी कीड वाटते किंवा जमिनीतली बुरशी वगैरे ह्याचा प्रादुर्भाव होणार असं वाटतंय, तर आपल्याला लागवडीच्या वेळेला काय करायचंय, बेनसल्फ किंवा सल्फर. बेनसल्फ हे मार्केटमध्ये मिळतं, 10 किलोची पिशवी वगैरे येते. बेनसल्फ वापरायचं आहे किंवा अगदी साधं सल्फर असेल ते सुद्धा चालेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यासोबत आपल्याला थायमेट वापरायचं आहे. आता BSc powder वगैरे पहिले यायचं पण ते आता बंद झालंय. थायमेट कंटेंट असलेलं पावडर मार्केटमध्ये 1-1 किलोच्या पॅकेटमध्ये मिळते. तर ते आपल्याला एक सरासरी एक 50 ते 70 ग्रॅम प्रति झाड हे दोन्ही मिक्स करून घ्या. पाला केला तरी चालेल या दोन्हीचा. आणि 50 ते 70 ग्रॅम म्हणजे सरासरी 100 ते 125 ग्रॅम हे दोन्हीचं मिश्रण प्रति खड्ड्यात आपल्याला लावायच्या वेळेला टाकून घ्यायचं.
तर आता आपल्याला लागवड कशी करायची? लागवड करताना सर्वात महत्वाचा विषय आहे की आपण लागवड जी आहे ती पूर्व पश्चिम म्हणजे उगवत मावळत अशी करणार की कशी करणार. तर मित्रांनो, सहसा एक लक्षात घ्या, तुमच्या शेतामध्ये वाऱ्याचा झोत तो कसा आहे ते जरा पाहून घ्या. वाऱ्याचा जो झोत असेल, हवा आपल्या बागेतून खेळती राहिली पाहिजे किंवा निघून गेली पाहिजे, कारण जर वादळ वगैरे आलं तर झाडं अवरोध होऊन झाडं तुटण्याचा किंवा झाडं खराब होण्याचा किंवा खराब होऊ शकतात. त्यामुळे आपण हवेचा जो झोत बघून आपल्या बागेची आखणी करावी. म्हणजे सहसा आम्ही असं म्हणतो की उगवत मावळत, समजा ही तुमची उगवत मावळत अशी दिशा असेल तर आपल्या झाडाचं जे लाईन आहे, लाईन सुद्धा आपण अशीच ठेवावी, जेणेकरून हवा पास होते तुमची. आणि सहसा जर शक्य झालं तर हवेच्या साईडला आपण थोडेसे डेन्स प्लांट्स असतात किंवा नारळ वगैरे अशी झाडं लावून द्या, जेणेकरून हवेचा जो अवरोध आहे तो तुमच्या बागेमध्ये कमी होईल. नाहीतर झाडं मोडण्याची किंवा खराब होण्याची शक्यताही थोडीशी जास्त असते. तर ही आखणी झाल्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा आपण खड्डे ऑलरेडी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खतं टाकलेली आहेत, तर रोपं आपण खड्ड्याच्या आजूबाजूला ठेवून घ्यायचे आहेत मजुरांच्या सहाय्याने. रोपं आणताना एक लक्षात घ्या, रोपं आणताना सहसा म्हणजे नर्सरीतून जेव्हा रोपं येतात तेव्हा ती थोडीशी व्यवस्थित आणा, कारण रोपांना जर इजा झाली तर त्याच्यामध्ये डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची किंवा अगदी गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तेव्हा मजुराच्या सहाय्याने आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा जे आपण खत टाकलेलं आहे, खत सहसा आपल्याला खड्ड्यात नाही टाकायचं, खड्ड्याच्या आजूबाजूला आपण टाकलेलं असतं. जी माती आपण परत खड्ड्यामध्ये ढकलणार आहे त्यावरती, तर झाडांची पिशवी फाडून ती जी झाडं आहेत, आपली कलमं आहेत, ती आपण आपल्या खड्ड्यामध्ये ठेवणार आहे. तर ती जेव्हा आपण खड्ड्यामध्ये ठेवतो तेव्हा उगवत मावळत म्हणजे झाडाचं जे समजा असं कलम असतं आणि त्याच्यावरती अशी सायनकांडी असते, तर हे जी कलम आहे हे आपल्याला उगवत मावळत ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे आपल्याला उगवत मावळत का ठेवायचं आहे, कारण मित्रांनो जेव्हा सूर्य जो आहे तुमचा तो असा इकडून इकडे जाणार आहे उगवत मावळत मध्ये, बऱ्याच वेळेला सूर्याचा पूर्ण सूर्यप्रकाश आहे तो खोडावरती पडतो आणि हे कलम उखलण्याचा शक्यता असते. कलम जर उखललं तर तुमचं रोप पूर्णपणे खराब होतं, कारण त्यामध्ये बुरशीची लागण होते. त्यामुळे जी आपली लागवड जी असणार आहे ते जे आपलं कलम आहे, हे समजा खालचं रूट स्टॉक आहे आणि सायनकांडी आहे आणि हे जे कलम असेल तर हे आपल्याला असं उगवत मावळत ठेवायचं आहे. ठीक आहे, तर हे एकदा तपासून घ्या. जेव्हा आपण मजुराच्या सहाय्याने रोपं लावतो तेव्हा मजुरांना हे सगळं समजावून सांगा आधी. रोप आपल्याला खड्ड्यामध्ये ठेवून घ्यायचे, पिशवी फाडायची आणि त्याच्यानंतर जी खत टाकलेली जी माती आहे ती आपल्याला खड्ड्यामध्ये ढकलून द्यायची. खड्ड्यामध्ये माती ढकलल्यानंतर अगदी हलक्या पायाने ती माती थोडीशी दाबून द्यायची, म्हणजे खाली जर जी पोकळी राहिली असेल तुमच्या पिशवीमध्ये आणि जमिनीतल्या मातीमध्ये जे एकरूप व्हायला हवं त्यामध्ये काही पोकळी असेल तर ती निघून जाईल. हलक्या पायाने ती जमीन दाबून घ्यायची आणि दाबल्यानंतर बाजूला लगेचच झाडाला एक सपोर्ट म्हणून आपल्याला एक छोटी काठी किंवा कांबी लावून द्यायची.
कळकाच्या काट्या आजकाल नर्सरीमधून सहसा येतातच, तर ती कांडी लावली तरी चालेल. पण नर्सरीतून येणारी जी कांडी आहे ती झाडाच्या अगदी जवळ असते, त्यामुळे नंतर काय होतं भविष्यात जेव्हा तुम्ही पाणी वगैरे द्यायला सुरुवात करता त्यामुळे वाळवीचा प्रादुर्भाव होऊन आपल्या झाडाची मुळी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे नर्सरीतून जी पिशवीमधली जी कांडी आलेली आहे तीच कांडी वापरली तरी चालेल, पण ती कांडी काढून घ्या. म्हणजे रोपाची लागवड झाली ती कांडी वरती काढा आणि रोपापासून एक 6 ते 7 सेंटीमीटर वरती ती कांडी किंवा ती काठी परत लावून द्या आणि त्याला रोप बांधून घ्या, जेणेकरून वाळवीचा प्रादुर्भाव वगैरे जर काडीवरती, कांडी कळकाच्या कांडीवरती असेल, काठीवरती असेल तर तो तुमच्या रोपावरती येणार नाही. त्याच्यानंतर आपली रोपं लागून निघतील. आता कालच आमच्या एका पोस्टवरती एका शेतकऱ्याने प्रश्न दिला होता, म्हणजे मी व्हिडिओ शूट करतोय त्याच्या काल, की तुम्ही झाडांना बेड वगैरे तयार करायला हवेत आणि तुम्हाला जर एवढी माहिती आहे, एवढं कळतंय, तर मग तुम्ही चारी करून झाडं खड्ड्यात वगैरे का लावली?
वाव, किती छान पेंटिंग केलं तुम्ही. वाव, किती छान केलंय, वाव.
तर मित्रांनो त्याचं शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा आपण झाडं लावतो तर लगेच आपण ठिबक झाडांना जर टाकलं तर ठिबकद्वारे जर आपण ड्रिप इरिगेशन वगैरे किंवा पाणी देणं चालू केलं तर झाडांच्या भोवतीची जी माती आहे ती झाडांच्या मुळाशी किंवा पिशवीतल्या मातीशी लवकर एकरूप होत नाही. त्यामुळे झाडं तयार व्हायला म्हणजे झाडांना फूट घ्यायला वेळ लागतो. त्यामुळे जर तुम्हाला व्यवस्थित बागेची लवकर फूट घ्यायची असेल नवीन बागेची, तर आपण काय करायचं, जी झाडं लावून दिलेली आहेत किंवा जी नवीन लागवड झालेली आहे त्या लागवडीला आपण पाठातून पाणी सोडून द्यायचं, म्हणजे सोड पाणी द्यायचं.
फ्रीज मध्ये देऊ देऊ.
बरेचसे तज्ज्ञ सांगतात की झाडांच्या मुळाला किंवा त्या खोडाला वगैरे पाणी लागता कामा नये, तिथून बुरशीचा प्रादुर्भाव वगैरे होतो. मित्रांनो तसं काही नसतं. नर्सरीत सुद्धा झाडं असतात, त्यांना पाणी दिलं जातं, पिशवीत पाणी सोडतात, मुळाला पाणी लागतं, काही फरक नाही पडत, तसं काही होत नाही. तर तुम्ही सोड पाणी द्या. झाडाची जी माती आहे म्हणजे पिशवीची माती आणि तुमच्या जमिनीतली माती सोड पाणी दिल्यानंतर लगेच एकरूप होते आणि झाडांना मुळी फुटायला मदत होते, त्यामुळे तुम्हाला फूट सुद्धा लवकर मिळते. म्हणजे लागवड झाली की एकाच दिवसात तुम्ही लगेच झाडांना पाठाने पाणी सोडून द्या, बुडक्यात सोड पाणी सोडून द्या आणि पूर्णपणे ती झाडं म्हणजे ती पिशवी माती एकत्र येऊ द्या. आता हे तुम्ही पाणी सोडून दिलं तर आता तुम्हाला कळलं असेल की सुरुवातीला मी जे तुम्हाला चर काढायला सांगितलं किंवा पलटीने नांगराच्या साहाय्याने खड्डा घ्यायला सांगितला, त्याचा उपयोग काय, तर तुम्हाला वेगळा पाट तयार करण्याची गरज नाही, तुम्ही ह्याच्यातूनच पाणी सोडून द्या, मध्ये तुमची झाडं लागलेली आहेत आणि त्याच्यानंतर ती झाडं पूर्णपणे भिजवून घ्या. आता त्याच्यानंतर एक फक्त लागवडीच्या वेळेला लक्षात घ्या, तुम्ही जी झाडं लावणार आहे त्याचं कलम जे आहे म्हणजे तुमचा जमिनीचा जर स्तर हा असेल तर कलम वरती राहावं अशा पातळीवर झाडं लावा. म्हणजे तुम्ही चारे काढले त्यामुळे खड्डा तयार झालाय तर कलम एकदम खोल लावू नका, कारण नंतर काय होतं तो पाट आपण मुजवतो जेव्हा ड्रीप इरिगेशन वगैरे करतो आणि ती कलम पूर्णपणे जमिनीमध्ये जातात आणि जमिनीमध्ये जर कलम गेलं तर सहसा त्याच्यामध्ये बुरशीची लागण वगैरे होण्याची शक्यता असते. पण तुमचं रोप जर व्यवस्थित असेल, कलम चांगलं एकरूप असेल तर त्याचाही काही प्रॉब्लेम नाहीये. तर त्याच्यानंतर आता पाणी तुम्ही सोडून दिलं तर आता खत व्यवस्थापन काय करायचंय, तर मित्रांनो काही करायची गरज नाहीये, लगेच अगदी निश्चिंत राहा. पाणी सोडल्यानंतर जेव्हा तुम्ही दुसरं पाणी एक 8 दिवसानंतर बागेला द्याल त्याच्या वेळेला पाणी सोडण्याच्या आधी बागेला जीवामृतची, जीवामृत कसं बनवायचं याचे बरेचसे व्हिडिओ युट्यूबवरती आहेत. जीवामृतचं ड्रिंचिंग करून द्या, 1-1 लिटर प्रति झाड, 1 ते 1.5 लिटर प्रति झाड मुळाभोवती ओतून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी सोडा. हा जर प्रयोग तुम्ही 2 ते 3 वेळा केला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कोणतंही वरखत न टाकता तुमची बाग एक दीड महिन्यात ते 2 महिन्यात नवीन फुटवा घेईल. अगदीच जर तुम्हाला वाटतंय की नाही आम्हाला वरखत टाकायचंच आहे आणि आम्हाला कोणीतरी सांगितलं आणि त्याच्या मनाची शांती करायचीच आहे, तर अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे 100-125 ग्रॅम प्रति झाड अशा प्रमाणामध्ये 19-19-19 किंवा 20-20-0-13 हे वापरून घ्या, चालेल. अगदी साधी खतं वापरा, महागात जाऊ नका, खर्च वाचवा, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असा जर आशय तुम्ही ठेवला तरच आंबा शेती तुम्हाला परवडणारी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते 2 ते 3 पाणी तुम्ही सोडपाणी दिली किंवा अगदी त्याच्यानंतरही सोडपाणी देत राहिला तरी चालेल. पावसाचं वातावरण असतं त्यामुळे पाऊसही पडतच असतो, तुम्हाला फुटवाही मिळून जाईल. दीड एक महिन्यानंतर तुम्ही महिन्या दीड महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर अगदी ड्रीपचं प्लॅनिंग केलं, म्हणजे ड्रीप इरिगेशनचं प्लॅनिंग केलं तरी चालेल. आता ड्रीप जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं वापरा, जैनची पाईप वगैरे वापरली तर अतिउत्तम, कारण क्वालिटी चांगली येते. म्हणजे मी जैनची जाहिरात करतोय असं नाही, पण आम्ही जैनची पाईप वापरलेली आहे, जैन नेटाफिम वगैरे यांची चांगल्या क्वालिटीची लॅटरल वापरा. 16 mm ची लॅटरल वगैरे तुम्ही वापरू शकता आणि त्या लॅटरल वरती तुम्हाला ड्रिपर ठेवायचा आहे. ड्रिपर जो आहे सहसा आपला तो आउटलाईन ड्रिपर ठेवा. आउटलाईन ड्रिपर 14 ते 16 लिटर डिस्चार्जचा किंवा 12 ते 16 लिटर डिस्चार्जचे जे ड्रिपर येतात.